काही जणांना विनंती आहे की आपण 2 मिनिटासाठी हे आंदोलन कशासाठी आहे हे समजून घ्यायचं आहे. त्यामुळे 5-10 मिनिटं आपण फक्त शांततेचं सहकार्य करावं. आज या ठिकाणी सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यकर्ते, मान्यवर मंडळी आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार असलेले समाजातील प्रत्येक घटक आणि पत्रकार बंधूंनो, विशेष म्हणजे ज्या बाबासाहेबांनी आपले जीवन घडविले, आपल्याला या ठिकाणी उभे राहण्यासाठी काबिल केले, अशा बाबासाहेबांचे बंधू सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर अक्षय साहेब आंबेडकर यांचे मी प्रेरणाभूमी विकास कृती समिती आणि मनमाडच्या समस्त समाज बांधवांच्या तर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि वंदनही करतो. अक्षय साहेब या प्रेरणाभूमी आंदोलनाला थेट मुंबईवरून पाठिंबा देण्यासाठी आज आपल्या मनमाडमध्ये आलेले आहेत. इतकेच नव्हे तर त्यांच्या जोडीला ज्या बोर्डिंगसाठी आपण रस्त्यावर उतरलो आहोत ती बोर्डिंग उभारण्यामध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या खांद्याला खांदा लावून ज्या RR पवारांनी ती वास्तू उभी केली, त्या पवारांचे मोठे चिरंजीव बाबूराव पवार देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर समाजाच्या वेगवेगळ्या समस्यांवर परखडपणे लिखाण करणारे बबनजी कांबळे, जे वृत्तरत्न सम्राटचे संपादक होते, आज ते आपल्यात नाहीत. त्यांचे चिरंजीव आणि संपादक कुणाल कांबळे हे देखील आज आपल्या उपस्थित आहेत. त्यानंतर ज्यांना महाराष्ट्राची बुलंद तोफ म्हणून ओळखली जाते असे संदेची उमप देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आपण सर्वजण एका पवित्र आणि ऐतिहासिक उद्देशाने या ठिकाणी एकत्र आलो आहोत, कारण ही केवळ एखादी मागणी किंवा आंदोलन नाही, ही एक अस्मितेची लढाई आहे. ही लढाई आपल्या इतिहासाला न्याय देणारी आहे, आपल्या सामाजिक जाणीवेला आवाज देण्याची आणि मनमाडच्या पवित्र भूमीला प्रेरणाभूमी म्हणून मान्यता मिळवून देण्याची आहे.
मनमाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रम ही वास्तू सामाजिक परिवर्तनाची आणि शैक्षणिक क्रांतीची साक्ष आहे, हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. ही वास्तू सामाजिक परिवर्तनाची आणि शैक्षणिक क्रांतीची साक्ष आहे. तत्पूर्वी 12 आणि 13 फेब्रुवारी 1938 साली बाबासाहेब मनमाडमध्ये आले. आपल्या बोहरी कंपाऊंड भागामध्ये त्यांची परिषद आयोजित केलेली होती आणि त्या परिषदेच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब होते. ही परिषद तीन भागांमध्ये आयोजित केली होती. अस्पृश्य कामगार परिषद, तरुणांची परिषद आणि महिलांची परिषद. या परिषदेतून बाबासाहेबांनी देशातील कामगारांना लढ्याचा आणि एकजुटीचा संदेश दिला, महिलांना प्रेरित केलं आणि तरुणांना देखील प्रेरित केलं. अशा परिषदेची अशी परिषद आपल्या मनमाडमध्ये झाली आणि तिने देशाला संदेश दिला. त्यानंतर पुढचा भाग येतो 1933 सालचा. हे साल मनमाडसाठी फार महत्वाचं आहे. अनाथ विद्यार्थी आश्रम या नावाने मनमाड शहरामध्ये जे अस्पृश्य मागासलेले गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या राहण्यासाठी इथं अनाथ आश्रम चालू केलं गेलं. दादासाहेब असतील, RR Pawar असतील, या मंडळींनी ही वास्तू आता मोठी झाली पाहिजे.